शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार असं आश्वासन त्यांनी दिलंय.
सरकारचं 30 जून 2026 पर्यंत कर्जमाफीचं आश्वासन. 30 जून 2026 पर्यंत शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाईल असं आश्वासन सरकारनं दिलंय.
राज्यातील शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अतिशय महत्त्वाचे 10 मोठे निर्णय घेण्यात आले आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट पैसे जमा करण्यास आजपासून सुरुवात. होय मित्रांनो, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट मदत मंजूर. कर्जमाफी संदर्भात योग्य वेळी निर्णय घेणार, मुख्यमंत्री फडणवीस यांची माहिती. कोकण, मध्य महाराष्ट्र, विदर्भात आज आणि उद्या पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मोथाच्या पार्श्वभूमीवर हाय अलर्ट. आंध्र किनारपट्टीला धडकल्यानंतर मोथा चक्रीवादळाचे कमी दाबाच्या पट्ट्यात रूपांतर होऊन राज्यात अवकाळी पाऊस पडण्याचा अंदाज देण्यात आला आहे. पावसामुळे रब्बी पेरणी लांबणीवर. पांढऱ्या सोन्यासह मक्याला फुटले कोंब. शेतकऱ्यांच्या तोंडाशी आलेला घास पावसाने घेतला हिरावून. शेतकऱ्यांच्या शेतीपिकांचे मोठे नुकसान, भरपाई देण्याची केली शेतकऱ्यांनी मागणी. शासकीय खरेदी केंद्र बंदच. खुल्या बाजारामध्ये कापसाला कवडीमोल भाव मिळत आहे. सोयाबीनला देखील भाव कमी. शेतकऱ्यांनी लावलेला लागवड खर्चही वसूल होत नसल्याने शेतकरी झाले आर्थिक हतबल. वन्य प्राण्यांनी केले नुकसान, वन विभागाने दिला 6 कोटींचे हातभार. शेतीपिकांचे वन्य प्राण्यांकडून नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना भरपाई देण्यात येत आहे. त्यानुसार कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वन्य प्राणी नुकसान भरपाई मिळाली आहे. राज्यात विविध जिल्ह्यामध्ये खरीप 2025 या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या बाधित शेतकऱ्यांना 1765 कोटी 22 लाख 92 हजार इतका निधी वितरणास मान्यता देण्यात आली आहे. याविषयीचा GR काल 30 ऑक्टोबर रोजी काढण्यात आला. मंजूर करण्यात आलेला निधी या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात येणार आहे, ज्यामध्ये सातारा, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहिल्यानगर, अमरावती हे जिल्हे नुकसान भरपाईसाठी पात्र झाली आहे. जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा करण्यात येणार आहे. हायकोर्टाच्या आदेशानंतरही बच्चू कडूंचे आंदोलन सुरूच. आंदोलन स्थळावरून हटायला तयार नाही, पण आमची व्यवस्था तुरुंगात करा, बच्चू कडू यांचे स्पष्टीकरण. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी उपराजधानी नागपूर येथे मोठे आंदोलन करण्यात येत आहे. नकली बियाणे बनविणाऱ्यांना चाप बसवणारा शेतकऱ्यांचा साथी. कृषी क्षेत्रातील गुणवत्ता आणि पारदर्शकता वाढवण्यासाठी केंद्र सरकारने नवे डिजिटल साथी पोर्टल सुरू केले आहे.
अतिवृष्टीसाठी राज्यातील शेतकऱ्यांना केंद्राने तात्काळ मदत जाहीर करावी, यासाठी खासदार भास्कर भगरे यांनी केंद्रीय कृषी मंत्र्यांना दिले निवेदन. बाधित शेतकऱ्यांना शक्य होईल तेवढे लवकरात लवकर आर्थिक मदत करावी अशी मागणी आता करण्यात येत आहे. हमीभावानुसार सोयाबीन, मूग आणि उडीद खरेदीच्या नोंदणी प्रक्रियेला आजपासून सुरुवात. ऑनलाईन ॲप आणि खरेदी केंद्रावर होणार नोंदणी. राज्यस्तरीय 3 नोडल संस्थांची नियुक्ती. कापूस खरेदी केंद्राची संख्या 112 वरून 170 करण्यात आली आहे. कर्जमाफीवर ठाम शेतकरी नेते आज मुख्यमंत्र्यांच्या भेटीला. नागपुरामध्ये शेतकऱ्यांचे महाएल्गार आंदोलन सुरूच. कर्जमाफीसाठी निश्चित वेळ न दिल्यास रास्ता रोको आंदोलन करणार, बच्चू कडू यांचा इशारा. शेतकऱ्यांनी तहसीलला ठोकले कुलूप. अतिवृष्टीच्या अनुदानापासून शेतकरी अद्यापही वंचित आहे. त्यामुळे अनेक जिल्ह्यांमध्ये शेतकरी तहसील कार्यालयावर करत आहे आंदोलने. कांद्याच्या किमतीत 50% झाली घट. निर्यात बंदीमुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या डोळ्यात आले पाणी. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या कांद्याच्या दरामध्ये मागील 5 महिन्यापासून झाली मोठी घसरण. मुसळधार पावसाने टोमॅटोचे पीक आडवे, उत्पादनामध्ये घट होण्याची शक्यता. सध्या राज्यात अनेक ठिकाणी पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे टोमॅटोची झाडे मुळासकट उपटून खाली जमिनीवर आडवी पडली आहे. धरणे भरली, शेती फुलणार. यंदा रब्बीचा हंगाम शेतकऱ्यांना साथ देणार. पेरणी क्षेत्र वाढणार. यावर्षी जास्त पाऊस झाल्यामुळे धरणे तलाव भरले आहे. त्यामुळे रब्बीसाठी पेरणीच्या कामांना वेग येत असून शेतकऱ्यांनी हरभरा आणि गव्हाला अधिक पसंती. वादळी पावसाचा तडाखा, पिके पाण्याखाली, शेतकरी झाले हवालदिल. बुलढाणा तालुक्यातील 15 गावांना बसला पावसाचा तडाखा. शेतात पाणी साचून मका, सोयाबीन, भाजीपाला पिकांचे झाले मोठे नुकसान. कापूस मक्याला लागवड खर्चानुसार योग्य भाव देण्याची मागणी. यंदा अनेक तालुक्यामध्ये दिवाळीनंतर अवकाळी पाऊस थांबण्याचे नाव घेत नाही. त्यामुळे थोडेफार निघालेल्या कापूस मका पिकाला योग्य हमीभाव द्यावा अशी मागणी आता करण्यात येत आहे. डाळिंब उत्पादनामध्ये हातखंडा, मिळवले 95 लाखाचे उत्पन्न. बिदाच्या शेतकऱ्यांची किमया, 10 वर्षापासून युरोपला करत आहे डाळिंब निर्यात. युरोपामध्ये भारतीय डाळिंबाला सर्वात मोठी मागणी आहे. दिवाळी गेली, झेंडू उत्पादकांना आता लग्न सराईची लागली आहे प्रतीक्षा. यावर्षी दसरा दिवाळीमध्ये झेंडू उत्पादकांना पाहिजे त्या प्रमाणात दर मिळाला नाही. त्यामुळे आता लग्न सराईची प्रतीक्षा शेतकऱ्यांना लागली आहे. 2.25 लाख शेतकरी अजूनही फार्मर ID विनाच. अनुदान रेंगाळले, कसा मिळणार शासकीय योजनेचा लाभ? फार्मर IDमुळे शेतकऱ्यांची जमीन, पीक आणि सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी फार्मर ID मदत करते. परंतु अनेक शेतकरी फार्मर ID पासून वंचित आहे. महाडीबीटी योजनेचा फायदा झाला. जालना जिल्ह्यातील 42,000 शेतकऱ्यांना ट्रॅक्टर मिळाले. निवड झालेल्या लाभार्थ्यांना वेळेत आवश्यक ती कागदपत्रे जमा करण्याचे कृषी विभागाचे केले आवाहन.
सिन्नरला 4.5 कोटी रुपयांचे अनुदान वितरित. 6,000 शेतकऱ्यांना मिळाली भरपाई, तर 8,000 शेतकरी अजूनही अनुदानाच्या प्रतीक्षेत. भरपाई लवकरच द्यावी अशी त्यांनी केली मागणी. बालगन तालुक्यातील 33,000 शेतकऱ्यांच्या खात्यावर 22 कोटी रुपये जमा करण्यात आले. मागील ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मदतीची रक्कम आता जमा करण्यात येत आहे. रासायनिक खताचे दर 9 वर्षामध्ये 75% वाढले. शेतकऱ्यांचे आर्थिक गणित बिघडले. कापूस, सोयाबीन, मका, ऊस या पिकाचे बाजारभाव जसेच्या तसेच. शेतकऱ्यांना खर्चाचा मेळ बसेना. नाशिक जिल्ह्यात 1,500 शेतकरी करणार तुतीची लागवड. शासनाच्या लखपती दिदी उपक्रमातून उत्पन्नाचा मार्ग. पीक नुकसानीचा अहवाल शासनास लवकर पाठवा, तहसीलदार कोंबळे यांना शिवसेनेचे निवेदन. सध्या पडत असलेल्या अवकाळी पावसामुळे अनेक शेतीपिकांचे नुकसान झाले आहे. अशा नुकसानीचे पंचनाम्याचा अहवाल शासनास लवकर पाठवावा अशी मागणी आता करण्यात येत आहे. सासवड उपबाजारामध्ये ज्वारीला प्रति क्विंटल 3,400 रुपयांचा दर मिळत आहे. सध्या बाजारामध्ये ज्वारीची मोठ्या प्रमाणावर आवक वाढली आहे. 8 दिवसात सोने 10,000 झाले स्वस्त, चांदी 27,000 घसरली. सध्या दिवाळीनंतर बाजारामध्ये सोन्याच्या दरामध्ये घसरण सुरू झाली आहे. बाजारातील आजचा सोन्याचा दर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. 4 मंत्री असूनही 3 लाख शेतकऱ्यांना अजूनही मदतीची प्रतीक्षाच. दिवाळीपूर्वी आर्थिक मदत देण्याची शासनाची घोषणा फोल ठरली असून नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आतापर्यंत अवघे 78 कोटींचेच वितरण करण्यात आले आहे. कर्जमाफीचे आश्वासन सरकार लवकरच पूर्ण करणार असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. नुकसानीच्या निकषामध्ये न बसणाऱ्या शेतकऱ्यांनाही आर्थिक मदत करणार असल्याची माहिती राज्याचे मुख्यमंत्री यांनी दिली. लाडक्या बहिणी यावर्षी रब्बी पिकासाठी किमान आधारभूत किंमत MSP मध्ये वाढ करण्यात आली आहे. त्यानुसार हरभऱ्याला 5,875 रुपये प्रति क्विंटलचा हमीभाव देण्यात आला, तर गव्हाला 2,585 रुपये प्रति क्विंटलचा MSP हमीभाव देण्यात आला आहे. बाकीच्या पिकाचे हमीभाव तुम्ही या ठिकाणी बघू शकता. प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजनेमध्ये महाराष्ट्रातील 9 जिल्ह्यांची निवड करण्यात आली असून मराठवाड्यातील 3 जिल्ह्याचा समावेश करण्यात आला आहे. या योजनेनुसार धान्य पिकाची उत्पादन क्षमता वाढवणे हा मुख्य उद्देश आहे. राज्यात साखर उत्पादनात यंदा होणार घट. सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडल्याने अतिवृष्टीचा मराठवाड्यातील ऊस उत्पादनावर विपरीत परिणाम झाला आहे. शेकडो हेक्टर ऊस पिके पाण्याखाली आल्याने उत्पादन होणार कमी. आता ओबीसीचे वादळ रस्त्यावर, तर मुंबई, ठाणे, पुणे जाम करू. 2 सप्टेंबरचा तो शासन निर्णय रद्द करावा या प्रमुख मागणीसाठी आरक्षण बचाओ असा नारा देत नागपूर येथे सकल ओबीसी समाजामार्फत मोर्चा काढण्यात आला आहे.
लोकांना नुसतासोबत भारतीय किसान संघाची शेतकऱ्यांच्या समस्याबाबत चर्चा मीटिंग. सध्या महाराष्ट्रामध्ये कोसळलेल्या नैसर्गिक आपत्ती व शेतकऱ्यांच्या गंभीर समस्या यांच्यापुढे मांडल्या. या बैठकीमध्ये मुख्यमंत्री, कृषी मंत्री आदी उपस्थित होते. मान्सून महाराष्ट्रातून परतला, मात्र राज्यामध्ये पावसाची उघडझीप राहणार. ऑक्टोबर हिटचा चटका वाढला असून बहुतांशी ठिकाणी कमाल तापमानामध्ये वाढ होणार आहे. उन्हाचा चटका कायम राहण्याचा अंदाज भारतीय हवामान खात्याने दिला आहे. देशातील कफ सिरप प्रकरणामध्ये जागतिक आरोग्य संघटनेने मागितला अहवाल. मध्य प्रदेशामध्ये विषारी कफ सिरपमुळे 23 बालकांचा मृत्यू झाला आहे. या घटनेने संपूर्ण देश हादरून गेला. यापुढील चौकशी सुरू आहे. ई-केवायसी हे पारदर्शकतेचा भाग, अजित पवार यांचे स्पष्टीकरण. Ladki bahin योजनेच्या महिलांना ई-केवायसी करणे आता बंधनकारक केले असून ई-केवायसी करताना महिलांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. लाभार्थ्यांना आता 10% मोफत वाळू मिळण्याचा मार्ग मोकळा. महाराष्ट्र सरकारने गरिबांना घरकुल स्वप्नांना बळ देण्याकरिता लाभार्थ्यांना 10% मोफत वाळू देण्यासंबंधीचा शासनाने GR काढला आहे. एकही शेतकरी नुकसान भरपाईपासून वंचित राहणार नाही. आणखी काही तालुक्याचा भरपाईमध्ये समावेश होईल अशी माहिती महसूल मंत्री बावनकुळे यांनी दिली. अतिवृष्टीमुळे राज्यातील नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना भरपाईची रक्कम जमा करण्यात येणार आहे. धान उत्पादक शेतकरी अजूनही बोनसच्या प्रतीक्षेत. गडचिरोली जिल्ह्यातील 3782 शेतकऱ्यांची यावर्षी दिवाळी अंधारात जाण्याची भीती. त्यामुळे शेतकऱ्यांना लवकरात लवकर भरपाई द्यावी अशी मागणी करण्यात येत आहे. कांदा पिकावर बळीराजाने नाईलाजाने फिरवला रोटावेटर. कांदा पिकाचे आर्थिक नुकसान. अतिवृष्टी व खराब हवामानाचा शेतकऱ्यांना बसला दुहेरी फटका. 2 महिने कष्ट करून वाढवलेले कांदा पीक वाचवता न आल्याने शेतकरी आर्थिक हतबल. प्रधानमंत्री घरकुल आवासाच्या बांधकामांना लागला ब्रेक. सोलापूर जिल्ह्यातील 2500 लाभार्थी अजूनही अनुदानाच्या प्रतीक्षेत. पैसा अभावी कामे थांबले. लाभार्थ्यांमध्ये नाराजी. तांत्रिक अडचणीमुळे येत आहे अडथळा. सोयाबीनचा एकरी उतारा 3 ते 4 क्विंटल. सध्या राज्यामध्ये अनेक भागामध्ये सोयाबीन काढणीला वेग आला असून मात्र अतिवृष्टीमुळे व विविध बुरशीजन्य रोगामुळे सोयाबीनचा एकरी उतारा कमी झाला आहे. शेतकरी लागला रब्बीच्या तयारीला. अतिवृष्टीमुळे अनेक जिल्ह्यातील खरीप पिके कापूस, सोयाबीन, तूर, उडीद यासारखे पिकांचे मोठे नुकसान झाले. आता शेतकरी हे रब्बी पिकावर अवलंबून आहे. हळद उत्पादकाच्या आशेवर फेरले.